मित्रांनो, मी स्वतः डॉक्टर आहे. माझं नाव डॉक्टर मयूर बारगजे, मी बीडून आहे. पोस्ट कोविड मला बायलॅटरल एव्हीएन म्हणजे हिप जॉईंटचे जे बॉल असतात ते दोन्ही बॉल माझे खराब झाले. एक ग्रेड थर्ड होता लेफ्टचा आणि एक ग्रेड सेकंड होता. अक्षरशः मला चालता सुद्धा येत नव्हतं. माझ्या अपलाईन आहेत खेडकर मॅडम आणि त्या माझ्या चांगल्या फ्रेंड पण आहेत. तर त्यांनी मला सांगितलं, तू आता ट्रायल बेसिसवर आहेस. मला जॉईंट रिप्लेसमेंट सांगितलं होतं दोन्ही याचं. तर म्हटलं तू एकदा ट्राय करून बघ. तर जेव्हा त्या प्रोडक्ट घेऊन आल्या, स्वतः नाटकर सर होते सोबत, सरांनी माझी कंडिशन पाहिली होती. अक्षरशः मला कसलंच चालता येत नव्हतं. आणि सर, रिझल्ट तुमच्या समोर आहे. काल मी इथं किती नाचलो हे तुम्ही सगळ्यांनी बघितलं.
क्या बात है.
आणि मला त्यांनी फक्त सांगितलं तू प्रोडक्ट घे, जॉईनिंगचं मला काही सांगितलं नव्हतं. मी हार्डली एक 15 ते 20 दिवसापूर्वी जॉईन झालो आणि माझ्या टीममध्ये आज माझे मित्र आहेत, हे इगल आहेत.
हा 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 किती आनंद आहे बघा त्यांच्या चेहऱ्यावर. एक डॉक्टर व्यक्तिमत्व ज्या 450 लोकांसमोर सांगेल, हे फेक आहे का हो? हा फसवणूक आहे हा?
आणि मी
जो एखादा रताळा होतो, फसायचं काम आहे हो, ते आपलं काम नाही होते, ते फसवायचं काम आहे, रिझल्ट नाही हो. काय एक डॉक्टर व्यक्तिमत्व 450 लोकांना सांगताना चार वेळेस विचार केला असेल की नाही?
सर
किती आशीर्वाद भेटले असतील. एक भाऊ भावासारखा मित्र असेल, काय असेल, चालता न येणारा माणूस जर सापुतारा स्टेजवर डान्स करू शकतो, नाचू शकतो, याच्यावर समाधान काय असेल? पैशाच्या पुढचं पाऊल आहे, एवढ्यासाठी करा तरी बस आहे. पैसा बाय प्रोडक्ट आहे. पैसा हा भविष्यात येणार आहे, रिझल्ट हा वर्तमानात येणार आहे. रिझल्टसाठी काम करा. पहिली गोष्ट, याच्या आता आपण काही डॉक्टर नाही, जे सरांनी सांगितलं, आपण फूड सप्लिमेंटरी देतो, आपण एक हेल्थ सपोर्टर आहोत. आपल्या शरीरामध्ये जे कंटेंटची मात्रा कमी असते, जीवनसत्वांची मात्रा कमी असते, ती भर निघून निघते आणि त्याच्याने जे काही रिझल्ट येतो त्याला आपण रिझल्ट म्हणतो. आपण डॉक्टर्स नाही, समोरचा पेशंट नाही, आपले प्रोडक्ट औषध नाही. बेस्ट. आता अच्छा,
अक्षरशः एक दिवस मी रात्री 12:30ला आत्महत्याच्या तयारीत होतो, एवढी माझी बेकार कंडिशन होती.
हा,
सरांनी मला, माझे मित्र आहेत खूप चांगले, मला यांना फोन केला, म्हटलं मी म्हणजे मला उठताच येत नव्हतं.
अरे बापरे,
आणि मुलं, दोन मुली आहेत मला, लहान आहेत दोन्ही पण. तर त्यांच्याकडे बघितलं की मला असं हे व्हायचं की बाबा आपण आता पुढं करणार काय. ठीक आहे, पैसा डझंट मॅटर, पण मुलांचं होणार काय, एवढी माझी बॅड कंडिशन होती. आणि मी खरंच thanks मानतो खेडकर मॅडमचं की त्यांनी मला खूप चांगला सपोर्ट केला. आणि मी प्रोडक्ट घेतले TV5, Maxium, spirulina आणि नोवेदा, आणि हे आज मी कंटिन्यू चालू आहे माझं.
व्हेरी गुड. किती जरी फत्तर दिलं असेल एखादा निगेटिव्ह, मला सांगा हे ओपिनियन काय?
आणि मी आता एकदम
फसवायचं काम आहे आपलं? लोकांचे इमोशनशी खेळायचं आहे, जी ते फॅक्ट आहे ना, याच्यासाठी करा, बाकी सगळं डझंट मॅटर, डझन.